नमस्कार, अविरतराजे बिरादार या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री Amol Biradar. आत्ताच आपण बघत आहोत की संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे काही प्रत्यक्ष आरोपी आहेत आणि अप्रत्यक्ष आरोपी आहेत अशी यादी आपण गेली एक महिना झाले ऐकत आहोत, वाचत आहोत, स्वतः डोळ्यांनी बघत आहोत. तर त्या संदर्भातच आता नवीन नवीन स्टेटमेंट येत आहेत. जे प्रत्यक्ष आरोपी होती ते अटक आहेत, जे अप्रत्यक्ष होते काहींना सह आरोपी करण्यात आलं होतं, काहींवर सह आरोपीचे म्हणून आरोप होते, काहींवरती म्हणजे खंडणीचे आरोप म्हणून होते आणि काहींनी आरोपींना पाठीशी घालणारे म्हणून असे आरोप होते. तर सगळ्यात जे मुख्य पाठीराखा समजले जात होते त्या आरोपींचे हत्या प्रकरणातील ते होते धनंजय मुंडे यांच्यावरती पाठराखण करणारे म्हणून असा आरोप होता. मग त्या ठिकाणी बरेचसे नेते मंडळी पुढे आले होते, सामाजिक कार्यकर्ते पुढे आले होते, त्यांच्यावरती आरोपींची पाठराखण करतात किंवा खंडणीच्या प्रकरणामध्येही धनंजय मुंडे आहेत असाही आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. आणि त्याही पुढे जाऊन त्यांचा जर काहीही दोष नसेल संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये तर त्या केसेसची ही निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी धनंजय मुंडेंनी तात्पुरता त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा देण्यात यावा असंही अनेकांनी सांगितलं पुढे येऊन. परंतु प्रत्यक्ष मात्र राजीनामा द्यायला काही धनंजय मुंडे तयार नव्हते आधीपासूनच, आजही नाही तयार असते तर त्यांनी तेव्हाच दिला असता किंवा निपक्षपाती चौकशी होण्यासाठी दुसऱ्यांनी आरोप करण्या अगोदरच मी स्वतःच राजीनामा देतो, ह्या प्रकरणाची चौकशी निपक्षपातीपणे होऊ द्या असे धनंजय मुंडे म्हणले असते. पण ह्याच्यापैकी असं त्यांनी काहीही म्हणलं नाही. त्यांनी सरळ सांगितले की ह्या प्रकरणामध्ये मी दोषी नाही, मला दोषी आहे हे सिद्ध करून दाखवा आणि नंतर राजीनामा मागा, मी काय राजीनामा देणार नाही, त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. मग अनेकांनी सांगितलं की बाबा रे, आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा अशा काही प्रकरणं समोर येतात तेव्हा तेव्हा आत्तापर्यंतच्या सगळ्या मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत की ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केले जातात, मग प्रकरणाची चौकशी निपक्षपाती होण्यासाठी त्या प्रत्येक मंत्र्यांनी राजीनामे दिलेले होते, तर तुम्हीच एकटे आहेत की राजीनामा देत नाहीत. म्हणजे तुमच्या पक्षाचे जे वरिष्ठ आहेत अजितदादा पवार यांनीसुद्धा भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये सर्वप्रथम राजीनामा दिला आणि नंतर चौकशी निपक्षपातीपणे होऊ द्या म्हटले. म्हणजे अशा अशोकराव चव्हाण यांनी राजीनामा दिला, विलासराव देशमुखांनी दिला, आर आर पाटलांनी दिला, असे अनेक नावं मागे आपल्याला दिसत होते.
पण धनंजय मुंडेंचं ठाम मत होतं की मी काही राजीनामा देणार नाही, मी काही त्याच्यामध्ये दोषी नाही, हे स्वतः सांगितलं, मी दोषी नाही. बाकी चौकशा चालतील त्या चालत आहेत, कायद्याने जे होत आहे, जे आरोपी सापडत आहेत त्याला अटक करत आहेत आणि हे प्रकरणं चालत आहेत. परंतु मेन चेहरा जो होता तो धनंजय मुंडे दाखवण्यात आलेला होता आणि धनंजय मुंडे सांगत होता की मी आरोपी नाहीच. पण आता प्रश्न उरला की एकीकडे नाही म्हणणारा गट, एकीकडे आरोपी आहे म्हणणारा गट, हे दोन गट निर्माण झाले होते. पण आज एकदमच तिसऱ्या एका गटाने त्याच्यामध्ये प्रवेश घेतला, एंट्री केली आणि ते आहेत नामदेव महाराज शास्त्री. म्हणजे आध्यात्मिक गट आता त्याच्यामध्ये कुठेतरी स्टेटमेंट देताना दिसला. आणि महाराजांनी सांगितलं, म्हणजे नामदेव महाराज शास्त्री यांनी सांगितलं की धनंजय मुंडेंच्या पाठीशी गड हा भक्कमपणे उभा आहे आणि ते काही आरोपी नाही. धनंजय मुंडेंचं जी पार्श्वभूमी आहे ती काही खंडणी प्रकरणातून जगणारी नाही, खंडणी प्रकरणातून राजकारण करणारी नाही. धनंजय मुंडे हा अतिशय चांगला आहे, धनंजय अतिशय चांगला आहे असं नामदेव महाराज शास्त्री प्रत्यक्ष म्हणले त्यांच्या तोंडून. दुसरी गोष्ट एक त्यांनी सांगितली की फार महत्त्वाचे मुद्दे त्यांनी समोर आणले बरं का, आणि ते फार विचार करण्यासारखे आहेत. फार महत्त्वाच्या मुद्द्यांमध्ये त्यांनी एक मुद्दा मांडला की गड हा भक्कमपणे त्यांच्या पाठीशी आहे, जर म्हणजे त्यांच्या राजीनाम्याचा दबाव येत असेल तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, हा एक मुद्दा. दुसरा एक मुद्दा मांडला त्यांनी की धनंजय मुंडेंची पार्श्वभूमी खंडणीतल्या प्रकरणामध्ये नसते आणि नाहीसुद्धा तो खंडणी प्रकरणामध्ये, तो काही खंडणीवर जगणारा माणूस नाही. दोन मुद्दे मांडले, म्हणजे त्यांच्यावर जे खंडणीच्या आरोपामध्ये ते सह आरोपी आहेत हा जो आरोप करण्यात आला होता, तर महाराजांनी त्या त्या ठिकाणी तो खणून काढलेला आहे की हे सगळं खोटं आहे, खंडणी प्रकरणामध्ये धनंजय मुंडे नाही. दोन मुद्दे त्यांनी क्लिअर केले. तिसरा एक मुद्दा मांडला की त्यानं किती सहन करावं, धनंजय मुंडे यांनी किती सहन करावं, मी गेली तीस दिवस बघतोय तो किती सहन करतोय की त्याच्या हाताला अक्षरशः सलाईन आहे, किती वेदना होत असतील त्याला. म्हणजे तिसरा एक मुद्दा मांडला. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक सांगितलं त्यांनी की जे काही प्रत्यक्ष आरोपी होते, म्हणजे ते दोन चार जे मुलं दाखवण्यात आलेले ते प्रत्यक्ष मारायला होते त्या ठिकाणी, आणि त्यांना फाशी झाली काय, आणि त्यांना पॉयझन देऊन मारलं काय, आणि त्यांना त्यांचं गोळ्या घालून मारलं काय त्यांना, ह्याच्याशी आता ह्या मंत्री लोकांना काहीही घेणं देणं नाही. प्रत्येकजण म्हणत आहे त्यांना फाशी द्या, त्यांच्यावर गोळ्या घाला, त्यांच्यावर काय करायचं करा, आम्हाला काही घेणं देणं नाही, का तर ते प्रत्यक्ष आरोपी होते. ह्याचं कारणही आहे, ते जे प्रत्यक्ष आरोपी आहेत त्यांची पूर्ण पार्श्वभूमी दाखवलेली आहे, त्यांचं घरदार, त्यांचे आईवडील, त्यांचे नातेवाईक सगळे मीडियानी शोधून काढलेले आहेत, सी I D ऑफिसरांनी शोधून काढलेले आहेत, दाखवले आहेत. मग त्यांच्यापैकी जे काही प्रत्यक्ष आरोपी होते खरोखरच त्यांचे चार चार पत्र्यांचे घरं आढळलेले आहेत, काहींचे पत्र्याचं शेड, आणि ह्यांनी गुन्हा केला तेव्हापासून त्यांचे आईवडीलसुद्धा घरात नाही आहेत, कुलूप लावून गावाला जाऊन बसले असतील किंवा कुठेतरी फरार असतील, कारण समाजामध्ये राहण्यासाठी तर त्यांना पण तोंड दाखवायला जागा नाही म्हणून तेही गायबच आहेत. मग त्यां त्या आरोपींच्या पाठीशी कोणीही नाही ना, त्यांच्याकडे एक दीड हजार एकर जमीन ना, त्यांचे मोठमोठे बंगले ना, पुण्या मुंबईमध्ये फ्लॅट ना, करोडो रुपयांच्या गाड्या, त्यांच्याकडे काही नाही. विशेष करून ते सगळे अविवाहित आहेत जे प्रत्यक्ष मारणारे होते ते, म्हणजे त्यांचे काही लेकरं बाळही नाहीत मागे रडणारे. मग होय ना का फाशी झाली तर त्यांना होऊ द्या काय झालं तर. म्हणजे हत्या करताना माणसंच असे निवडले की यदाकदाचित या हत्येचा आरोपींचा शोध लागला तर मेले तर मेले, यांच्या पाठीशी कुणी राहायचं नाही, झाली तर त्यांची जिंदगी बर्बाद होणार. आणि शेवटी तेच झाले, त्याच मुलांच्या हातून गुन्हा करून घेतला आणि त्यांचीच जिंदगी बर्बाद झाली. पण प्रत्यक्ष यांच्या मागचे जे होते करून घेणारे ह्यांना सह आरोपी करण्यास किंवा ह्यांना प्रत्यक्ष आरोपी ठरवण्यासही आता काहीही चान्स राहू दिल्या जात नाही. एक होता पाठीमागे चान्स की धर्मगुरू जे असतात, हे हे धार्मिक लोक जे असतात हे कोणाला समर्थन देतात, हे हिंसाचारांनी समर्थन देतात का ज्यांना दुःख सहन करावं लागलं त्या कुटुंबाला समर्थन देतात, हे महत्त्वाचं होतं. आता शेवटी एकच मुद्दा राहिला होता आणि तो सुद्धा आज समोर आलेला आहे. नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हणजे संतोष देशमुखांच्या कुटुंबाच्या वेदना जाणण्यापेक्षा धनंजय मुंडेंच्या वेदना जाणल्या. किती दुर्दैव आहे, कारण सुरुवातीपासूनच हे दोन घरं आता एकमेकांच्या आमने सामने आले की यांनी गुन्हेगारी वाढवली, कोणी धनंजय मुंडेंनी गुन्हेगारी वाढवलेली आहे, हे गुन्हेगारांची पाठीराखण करतात, हे गुन्हेगारांच्या टोळ्या निर्माण करतात, हे प्रत्यक्षपासून असं समोर येत होतं, समाजाने आणलं होतं. आणि यांच्या गुण वाढत्या टोळ्यांमुळे कुठेतरी आज चांगल्या माणसांचा जीव गेला आहे. त्या माणसाचे लेकरं, संतोष देशमुख यांचे लेकरं बाळ आज रस्त्यावरती उतरले आहेत न्यायासाठी, भीक मागतायत न्यायासाठी, आणि त्यांचं पूर्ण जीवनच आता बाप हिरावून गेला म्हणजे काय राहिले आता त्यांचं. तर हे दोन कुटुंब एकमेकांशी आमनेसामने लढताना दिसत होते, पण आज समर्थन दिल्यानंतर कळालं की हे सुद्धा म्हणजे आध्यात्मिक एका मोठ्या व्यक्तीनं समर्थन हे धनंजय मुंडेला दिलं, संतोष देशमुखांच्या कुटुंबाला नाही दिलं. हा प्रश्न किती भयानक आहे. म्हणजे संतोष देशमुखांच्या ज्या वेदना आहेत त्या खूप कमी आहेत हे या ठिकाणी प्रत्यक्ष दाखवून दिलं. प्रत्यक्ष सांगितलं नामदेव महाराज शास्त्रीजी यांनी की धनंजय मुंडेंच्या हाताला सलाईन आहे, किती वेदना होत असतील त्यांना. पण ज्यावेळेस संतोष भाऊ देशमुख यांचा जीव घेतल्या जात होता प्रत्यक्ष, त्यांच्या वेदना नाही दिसल्या कुणालाच, त्या फक्त भोळ्या भाबड्या लोकांनाच दिसल्या का समाजात, ह्या मोठ्या लोकांना का नाही दिसल्या? शस्त्राने वार केले त्यांच्यावरती, त्यांच्या डोळ्यामध्ये लोखंडी तारा घातल्या, ह्या वेदना नव्हत्या का?
ह्या पण वेदनाच होत्या. मग एकीकडे सलाईनच्या वेदना आहेत आणि एकीकडे त्यांचा प्रत्यक्ष जीव घेत घेतल्या जात होता त्या वेदना आहेत. आता यांच्या सलाईनच्या वेदना यांच्या कुटुंबाला पण सहन करावे लागत आहे, पण संतोष देशमुखांचा जीव घेतला तर त्यांच्या कुटुंबाला वेदना होत नसतील का? काय म्हणत असेल ती बाई की जिला म्हणजे जी भारतीय स्त्री असते, याच जन्मी काय सात जन्मी मला हाच नवरा मिळाला पाहिजे म्हणून एक एक लाख फेऱ्या इथली स्त्री वडाला घालते आणि तिचा नवरा ह्यांच्या टोळ्या हिरावून घेत असतील तर तिला वेदना झाल्या नसतील की तिचा जिता जागता नवरा गेलाय आज हातातून? का लहान मुलांना म्हणजे बाप एक घंटा उशिरा आला तर दहा वेळा फोन लावणारे लेकरं आज म्हणजे समाजातून हिरावून नेलाय, गर्दीत कुठंच त्यांचा बाप सापडत नाही त्यांना, त्यांना वेदना होत नसतील का? ह्या वेदना ह्या धर्मगुरूंना आज न दिसणं म्हणजे किती कठीण गोष्ट आहे या समाजासाठी. आतापर्यंत मोठमोठ्या राजांना समाजाच्या किंवा दुःखाच्या वेदना होत नव्हत्या, पण दुःखाच्या वेदना व्हायच्या ते फक्त संत लोकांना. मग आत्तापर्यंत सगळ्या संतांना एका कुटुंबातल्या वेदना कळत नव्हत्या, अख्ख्या विश्वाच्या वेदना संतांना कळत होत्या. अवघाची संसार सुखाचा करीन म्हणणारे संत ज्ञानेश्वर महाराज कोणीकडे? विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ म्हणणारे जगद्गुरु तुकोबाराय कोणीकडे? जगद्गुरु तुकोबाराय सांगायचे की अरे हे सगळं विश्व जे आहे ते वैष्णवांनी भरलेलं आहे, इथे भेदाभेद करू नका रे बाबासाठी, जातीसाठी नको निसता, हा भेदाभेद करणं अमंगळ आहे, वाईट आहे. अमंगळ म्हणजे अतिशय म्हणजे दुर्दैवाचं आहे, ते वाईट आहे. म्हणजे भेदाभेद नाही केला पाहिजे. केवळ आपल्या जातीचा आहे म्हणून त्याच्या पाठीशी उभं राहायचं किंवा आपल्या जातीचं आहे म्हणून त्यांच्या पाठीशी मी भक्कमपणे उभा आहे असं म्हणायचं, त्याच्या वेदना जाणायच्या. अरे बाबा, हत्या झालेला आहे तो दुसऱ्या जातीतला जरी असला तरी तो या विष्णुमय जगातलाच आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. हे विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म कोणता आहे? वैष्णव माणसांचा धर्म आहे की हे जग संपूर्णपणे विष्णूने भरलेलं आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र हा भगवान परमात्माच भरून ओतपोत भरून उरलेला आहे. आणि ह्यांच्या वेदना न कळता केवळ एखाद्या मंत्र्याच्या सलाईंच्या वेदना कळतात. किती दुर्दैवाचे आहे. कुठल्या गाथ्यामध्ये नाही असं, कुठल्याच चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणांमध्येही असं लिहिलेलं नाही. आणि ह्या जर वेदना धर्मगुरूंना अशा समाजाच्या दुःखाच्या वेदना कळत नसतील तर आज म्हणावं लागेल का आज सगळं खोटं ठरलं अध्यात्म? आज आमचे धर्मगुरू कुठे कोणीकडे वाटचाल करत आहेत असं म्हणावं लागेल का? का ह्या लोकांना का आज समर्थन आहे? कोणाच्या वेदना आज पाहिल्या जायला होत्या? आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार केल्यानंतर महत्त्वाचं कारण त्यांनी मीडियाला एक प्रश्न विचारला की प्रत्यक्ष हत्या करणारे जे आरोपी होते ते आरोप्यांची म्हणजे तेवढी त्यांनी मोठी वाटचाल का केली, त्यांची मानसिकता का बदलली, खून करण्यापर्यंत ते का पोहोचले? तर त्यांच्या गावस्तरावर त्यांना काहीतरी अगोदर मारहाण झाली होती आणि ते मारहाण झाली म्हणून त्यांनी काय केलं की संतोष भैया देशमुख यांचा खून केला, यांची हत्या केली. हे एक महाराजांनी महत्त्वाचं सांगितलंय आणि तुम्ही मीडियांनी ते पहिलं काही दाखवलं नाही, हे दाखवायला पाहिजे म्हणून महाराज प्रत्यक्ष म्हणले. म्हणजे हत्यारी जे आहेत त्यांना पूर्वी थोडीशी किरकोळ मारहाण झाली होती, हे मीडियांनी दाखवा आणि या कारणापोटी संतोषभाऊ देशमुख यांचं त्यांनी जीव हिंसा करणाऱ्यांना कुठेतरी आपण त्याचे कारणं शोधले आणि कुठेतरी समर्थनच दिलेलं आहे. किती दुर्दैवाची गोष्ट आहे हे की कारण दाखवण्याचं काय गरज आहे बा, किरकोळ कारण ते काही तिथं कारण दाखवायला म्हणजे तिथं हरिनाम सप्ताह ठेवायला गेले नव्हते, त्या कंपनीच्या परिसरामध्ये जात होते वारंवार हे लोक, ते हत्यारी वारंवार पूर्वी त्या ठिकाणी जात होते, ते खंडणी मागण्यासाठी जात होते, टक्केवारी मागण्यासाठी जात होते, त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना वारंवार त्रास देत होते खंडणीसाठी. हे हां ठीक आहे, मीडियांनी ते दाखवलं असतं ना, हे जे हत्यारी आहेत दोन चार अटक केलेले आज, ते जर तिथे अखंड हरिनाम सप्ताह लावायला गेले असते किंवा तुम्ही आम्हाला या परिसरामध्ये आम्हाला रिकामी जागा उपलब्ध करून देत नाही आहेत, आम्हाला इथं सप्ताह करायचा आहे, आम्हाला इथून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश द्यायचा आहे, आम्हाला इथून धर्माचा संदेश द्यायचा आहे, लोकांना आम्हाला चांगलं शिकवायचं आहे, आम्हाला इथं ज्ञानेश्वरी पारायण लावायचे, आम्हाला इथे गाथा भजन करायचे, आम्हाला भजन कीर्तन ठेवायचं आहे इथे. आणि मग कंपनीवाल्यांनी जर त्यांना तशी जागा उपलब्ध करून दिली नसती आणि मग यांनी खून केला असता एखादा, तर ते मीडियांनी दाखवणं बरोबर होतं. पण मीडिया मीडिया असं का दाखवल की ते वारंवार खंडणी मागायला जात होते आणि त्या खंडणीच्या प्रकरणातून थोडीशी शाब्दिक भांडण झालं होतं आणि एकमेकांना धक्काबुक्की झाली होती आणि त्या धक्काबुक्कीचा राग मनामध्ये धरून, त्या शाब्दिक भांडणाचा राग मनामध्ये धरून, वास्तविक पाहता शाब्दिक भांडणाचा राग नव्हताच, तो होता खंडणीचा राग, की जो खंडणीच्या आड येत आहे त्याला कायमचं बाजूला करायचं. आणि तो महाराज आज सांगतायत की ते दाखवायला पाहिजे मीडियांनी, कशाला दाखवायला पाहिजे, पुन्हा हिंसा निर्माण करायला पाहिजे. वास्तविक पाहता की नामदेव महाराज शास्त्री ह्यांनी ह्या हिंसाचाराला समर्थन नाहीच द्यायला पाहिजे, कारण की आज याचा समाजावर काय परिणाम होत असेल, सध्या यांत्रिक युग चालू झालेलं आहे, माणसाला माणसं तोडून खात आहेत, आज लोकांचे रोजगार छिनलेले आहेत हातामधून, लोकांच्या हातामध्ये काही ठेवलं नाही, गावागावातलं पूर्ण आर्थिक शोषण झालेलं आहे आणि कुठेतरी एकाच वर्ग एकच वर्ग श्रीमंत केला जात आहे आणि मुठभर लोकांना आईस आणि चैनीचं जीवन जगवण्यासाठी आज गावाच्या गावं आर्थिकदृष्ट्या रिकामी केलेली आहेत. अशा दृष्टिकोनातून उभं राहावं लागतं ते धार्मिक लोकांना, लोकांना जगवावं लागतं जाऊन, लोकांसाठी अन्नधान्याची भांडारं खुली करावं लागतात, लोकांचं केवळ अन्नधान्य पुरून पोट नाही तर लोकांचं विचाराने मन भरून द्यावं लागतं आणि हे काम फक्त धार्मिक लोक करू शकतात, संत महात्मे करू शकतात. आज समाजासाठी नामदेव महाराज शास्त्री पण संत आहेत, यांनी ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं न राहता तळागाळातल्या गावागावातल्या माणसांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणं हे महत्त्वाचे. आज समाज वाट पाहते नामदेव महाराज शास्त्रींसारखे लोक गावागावात आले पाहिजे. आज ही हिंसा वाढले. आज काम आहे की सगळे शास्त्री, सगळे महंत, सगळे पंत आणि सगळे संत एकत्र येऊन गावागावात राष्ट्रीय दिंड्या काढण्याची, गावागावात पदयात्रा काढण्याची, लोकांना शांतीचे संदेश देण्याची. लोक जिकडे जिकडे ह्या कोयता गँग निर्माण झालेले आहेत, जिकडे जिकडे ह्या टोळ्या निर्माण झालेल्या आहेत, ह्या टोळ्यांचे शस्त्र हे कुठंतरी या धार्मिक लोकांनी काढून घेण्याची, पोलीस तर अपयशी ठरत आहेत की यांचे शस्त्र काढून घेण्यासाठी ह्या लोकांनी किती बंदुकासुद्धा संत लोकांनी काढून घेतल्या पाहिजे, गोळा केल्या पाहिजे आणि यांना शांतीचे संदेश दिले पाहिजे, एकात्मतेचे संदेश दिले पाहिजे. पण हे काहीच न करता डायरेक्टली त्यांनी हत्या का केली त्याचं कारण दाखवा, त्यांना थोडीशी मारहाण झाली होती ते मीडियानी दाखवा आणि म्हणजे कुठेतरी निर्दोष त्यांना मुक्त करा, त्यांची बरोबरी करा. संतोष देशमुखांची हत्या का झाली आणि ही हत्यारी दोघांच्या गुन्ह्याची बरोबरी दाखवायची आहे. हे काय आज चाललेलं आहे समाजामध्ये हे फार भयंकर आहे. याने वाईटच संदेश जात आहेत आणि हिंसेचे संदेश जात आहेत. पण शेवटी एकच लक्षात ठेवा की हा भारत देश आहे, हा भारत देश हा अहिंसेचा देश म्हणून ओळखला जातो. हा कृषीप्रधान देश आहे, हा युद्धप्रधान आणि शस्त्रप्रधान देश नाही. धन्यवाद.